Barashi-Dharashiv मार्गावरील तांदुळवाडीत काल ST बस आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झालाय. यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील तीन तरुणांचा समावेश आहे. कार्तिक यादव, ओमकार पवार आणि ओम अतकरे अशी तीन तरुणांची नावे आहेत. हे तिघेही धाराशिव जिल्ह्यातील रहिवासी होते. हे तिघे मित्र धाराशिवहून बार्शीकडे निघाले होते. यावेळी पुण्याहून धाराशिवकडे निघालेली ST बस आणि दुचाकीचा तांदुळवाडी येथे भीषण अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की एक तरुण बसखाली अडकला होता, तर इतर दोघे 50 फुटापर्यंत फरफटत गेले. घटनेची माहिती मिळताच तांदुळवाडीतील ग्रामस्थ मदतीला धावून आले. त्यांनी बसमधील काही जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. जखमींवर उपचार सुरू आहेत.